Shindavane येथील उपोषणकर्ते गणेश महाडिक यांची प्रकृती खालावली आहे. दरम्यान अधिकाऱ्यांकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं पाणी पिणे ते आजपासून बंद करणार आहे. जेजुरी उरुळी कांचन रस्त्यावरती Shindavane पाझर तलावाजवळील रस्ता करण्याच्या मागणीवरून शिंदवणेचे माजी सरपंच गणेश महाडिक यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण गेली सहा दिवसांपासून चालू आहे. या सहा दिवसांमध्ये अधिकाऱ्यांकडून कोणताही ठोस निर्णय होऊ शकत नसल्यानं पाणी पिणे ते आजपासून बंद करणार आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दखल घेऊन अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या, तरी देखील अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं ही बाब न घेतल्यानं गणेश महाडिक यांची उपोषणाबाबतची भूमिका ठाम आहे. आज संध्याकाळपर्यंत अधिकाऱ्यांनी योग्य ती ठोस भूमिका घेऊन उपोषणस्थळी लेखी आश्वासन दिल्याशिवाय हे उपोषण मागे घेणार नसल्याचं गणेश महाडिक यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलं. या सर्व बाबतीत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
मी गणेश भाऊसाहेब महाडिक गेल्या सहा दिवसापासून मी माझ्या Shindavane गावामध्ये उपोषणासाठी बसलोय. कृष्णा खोरे महामंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभाग ह्या दोघांच्या गलथान कारभारामुळं हा स्टेट हायवे रामा एकशे सतरा अर्धवट सोडलाय. Shindavane पाझर तलाव ते ग्रामपंचायत असा हा राहिलेला रस्ता आहे. मी जवळजवळ पाच सहा दिवस झाले त्यांच्या पाहतोय, तर पी डब्ल्यू डी अधिकारी पुरंदर उपसा सिंचनवरती पत्रव्यवहार करतात आणि पुरंदर उपसा सिंचनवाली पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याकडे पत्रव्यवहार करतात आणि त्यांचा अजून कुठलाच ठोस निर्णय झाला नाही. मी आज सहा दिवस झाले कुठलीही दखल अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. मी अन्नत्याग केला होता आजपर्यंत, पण आजपासून मी पाण्याचा पण त्याग करणार आहे. जोपर्यंत अधिकारी इथं येऊन रस्त्याची ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत मी पाणीसुद्धा घेणार नाही.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.